आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजेच बुधवारपासून तुळशी विवाहाला सुरुवात होत आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तेरा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर आणि पंधरा नोव्हेंबर या तीन दिवसांमध्ये आपण तुळशी विवाह जो आहे तो करू शकता. पंधरा नोव्हेंबरला आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर बघा, आजचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो खूप सोपा आहे आणि प्रत्येकाने अवश्य करावा. तर हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे, जेव्हा तुम्ही तुळशीचं लग्न लावणार आहात त्यावेळी तुम्हाला ही वस्तू जी आहे ती तुळशीसमोर अवश्य ठेवायची आहे. आणि बघा, काही कारणांमुळे तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितलेला आहे. तुळशी तुळशीचं लग्न झालेलं आहे तुमच्या घरामध्ये, तुम्ही तुळशीचं लग्न जे आहे, तुळशी विवाह जो आहे तो लावलेला आहे, पण हा उपाय तुम्ही केलेला नाही आहे. तर तुम्ही हा उपाय त्रिपुरारी पौर्णिमेला करायचा आहे. तर बघा, कुठली वस्तू तुम्हाला ठेवायची आहे, त्यामुळे काय होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला मी हे तुम्हाला सांगेल की तुळशी विवाह आपल्या घरामध्ये करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, त्याचबरोबर आपलं वैवाहिक जीवन सुखी असण्यासाठी, राहण्यासाठी तुम्ही अवश्य तुळशी विवाह जो आहे तो आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या दारासमोर हा केला पाहिजे. ज्या घरामध्ये दरवर्षी अशा प्रकारे तुळशी विवाह केला जातो त्या घरामध्ये सुखाची कमतरता नसते. सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर सगळं काही तिथे नांदतं. बघा, कधी कधी पैशांपेक्षा पण खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात, म्हणजे नाती जपणं, नवरा बायकोंचं एकमेकांशी पटणं आणि आपण आपल्या संसारामध्ये सुखी असणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. पैसा पण महत्त्वाचा असतोच, पण त्याबरोबर आपल्याला जे काही आपलं कौटुंबिक सुख आहे, सांसारिक सुख आहे ते पण खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बघा, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपल्या घरामध्ये दरवर्षी तुळशी विवाह आपल्याला करायचा आहे. कारण बघा, जो चातुर्मास असतो तो एकादशी दिवशी संपत असतो. देवउठणी एकादशी दिवशी तो चातुर्मास संपतो आणि भगवान विष्णू त्यांच्या निद्रेतून जागे होतात आणि हा उत्साह साजरा करण्यासाठी तुळशी विवाह प्रत्येक घरामध्ये केला जातो. बघा, तुळशीला हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. आपल्या दारासमोर तुळस ही असली पाहिजे आणि तुळशीची सेवाही आपण केली पाहिजे. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि जेवढी आपण तुळशीची जास्त सेवा करतो तेवढेच आपल्याला पुण्यफळ मिळते. भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तुळस म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या घरातली तुळस जी आहे ती नेहमी आपण टवटवीत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुळस जी आहे ती आपल्या घरावर येणारी संकट जी आहे ती स्वतःवर घेत असते. त्यामुळे बघा, तुळस जी आहे ती शुभ अशुभ संकेत देत असते. जर तुळस तुमच्या अंगणातली वाळलेली असेल तर तुमच्या घरावर काहीतरी संकट किंवा अडचणी येण्याची शक्यता असते. तुळशीसमोर आपल्याला रोज संध्याकाळी का होईना दिवा हा लावायचा आहे. दर गुरुवारी जर तुम्ही तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर आपले दारिद्र्य दुःख दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे जरी तुमच्या घरी तुळस नसेल तर तुम्ही तुळशीचे एक छोटेसे रोप अवश्य लावायचे आहे आणि तुळशीची जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. आता आपण बघूयात की तुळशी विवाह करताना आपल्याला कुठली वस्तू आवर्जून तुळशी समोर ठेवायची आहे. बघा, प्रत्येकाला प्रगती ही हवी असते, प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळावं असं सर्वांना वाटतं. आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती व्हावी, स्वतःची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी असावी, त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये एक गोड नातं असावं, घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य उत्तम असावं, त्याचबरोबर घरातलं वातावरण सात्विक असावं, छान असावं असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे आपल्याला तुळशी विवाह करताना एक वस्तू आवर्जून तुळशीसमोर ठेवायची आहे. या उपायामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येण्यास मदत होते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सर्वांना आरोग्य मिळून आपल्या घरामधील वातावरण जे आहे ते सात्विक राहते आणि त्याचबरोबर नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तर हा उपाय सर्वांनी करा. अतिशय साधा सोपा उपाय आहे आणि मी आधीच सांगितलं, जर तुम्हाला तुळशीचं लग्न करताना हा उपाय समजा करता आला नाही किंवा तुम्हाला हा व्हिडिओ उशिरा मिळाला तर त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी तुम्ही ही वस्तू तुळशीसमोर ठेवू शकता. तर आपल्याला एक पणती घ्यायची आहे, मातीची पणती या उपायासाठी लागणार आहे. शक्यतो मातीची पणतीच वापरावी, नसेल तर तुम्ही धातूचा दिवा वापरू शकता. तर बघा, तुळशी विवाह करण्याआधी आपल्याला ही वस्तू तुळशीसमोर ठेवायची आहे. जरी तुम्हाला तुळशी विवाह झाल्यानंतर लक्षात आलं तरी देखील तुम्ही ही वस्तू ठेवू शकता. तर काय करायचं आहे, अशी ही मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर घरामध्ये जे कुठलं तूप असेल तुम्ही वापरू शकता. शक्यतो तूपच वापरा या उपायासाठी. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपण करत आहोत. घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. यासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे.
कारण बघा, गाईच्या तुपामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे आपल्याला गाईचं तूप हे वापरायचं आहे. आता त्या पणतीमध्ये गाईचं तूप टाकायचं, त्याचबरोबर कलाव्याची जी वात मिळते, लाल आणि पिवळा धागा जो असतो त्याची वात आपल्याला इथे वापरायची आहे. आता अशी कलाव्याची वात नाही मिळाली तर तुम्ही जी आपली कापसाची जोड वात आहे ती वापरायची आहे. आणि ती बनवत असताना एक वात जी आहे ती त्याला हळद लावायची आहे, कोरडी हळद लावली तरी चालेल, आणि एका वातीला कुंकू लावायचं आहे आणि अशा या दोन वाती एकत्र वळायच्यात, म्हणजे आपली ही जोड वात तयार होईल. कारण बघा, कलाव्याची जी लाल पिवळी वात असते ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला जमलं तर कलाव्याची वात वापरायची, नसेल ते शक्य तर मी आता सांगितलं की जोडवात घ्यायची आहे आणि ते आपल्याला कशी घ्यायची आहे ते, तर अशी जोडवात टाकायची आहे त्या पणतीमध्ये किंवा कलाव्याची वात टाकायची आहे. आणि एका डिशमध्ये आपल्याला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना चार बिंदू द्यायचे आहेत आणि बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत. हे हळदीचं स्वस्तिक तुम्ही कोरड्या हळदीने काढलं तरी चालेल. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, हळद कुंकू वाहून घ्यायचं तांदळावर आणि त्यावरती ही पणती जी आहे तर ती ठेवायची आणि पणती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. दिव्याचं तोंड फक्त दक्षिणेला येईल असं ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी पणती आहे किंवा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल वाहून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, दोन चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक कवडी घ्यायची आहे. ही कवडी पिवळी असावी. जर पिवळी कवडी नाही मिळाली तर तुम्ही पांढरी कवडी घेऊ शकता. पांढऱ्या कवडीला थोडीशी हळद जर लावली तर ती पिवळी करता येते. तर अशा प्रकारे तुम्ही ही कवडी जी आहे ती पिवळी करून घेऊ शकता किंवा जर पिवळी कवडी मिळाली तर ती तुम्ही घेऊ शकता. फक्त एक कवडी आपल्याला लागणार आहे. कवडी जी आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि कवडीकडे माता लक्ष्मी लवकर आकर्षित होते, त्यामुळे आपल्याला कवडी इथे वापरायची आहे. आता बघा, एक रुपयाचे नाणे, दोन लवंगा आणि कवडी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि प्रज्वलित केलेला जो दिवा आहे तिथे आपल्याला तुळशीसमोर बसायचं आहे. आपलं तोंड पण पूर्वेकडे आलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. आता तिथे बसल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये, प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये अकरा वेळा हळद टाकायची आहे, म्हणजे चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे अकरा वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा वेळा हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, अगदी चिमूट चिमूटभर. त्यानंतर बघा, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ते व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्हाला ऐकायचं आहे.
त्यानंतर श्रीसुक्ताचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. आता एक रुपयाचं नाणं, दोन लवंगा आणि जी कवडी आहे ती आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावे, माता लक्ष्मीने भगवान विष्णूने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा. त्याचबरोबर आपल्याला संसारामध्ये कुटुंबामध्ये कशाची कमतरता पडू नये, नवरा बायकोच्या नात्यामध्ये नेहमी गोडवा राहावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलाबाळांसाठी पतीसाठी प्रार्थना करायची आहे, अखंड सौभाग्याची प्रार्थना करायची आहे. आणि अशा रीतीने आपल्याला तो जो दिवा आहे तो तिथे तुळशीसमोर ठेवायचा आहे. आता तुळशी विवाह आपण अर्थातच संध्याकाळच्या वेळेला गोरज मुहूर्तावर करतो. त्यानंतर तो जो दिवा आहे तो तिथेच ठेवायचा आहे. जेवढा वेळ तो दिवा सुरू राहील तेवढा वेळ राहू द्यात. जर तुम्हाला वाटलं अजून त्यामध्ये तूप टाकावं तर तुम्ही टाकू शकता. आणि बघा, असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आणि हा उपाय केल्यानंतर तुम्ही तु तुळशी विवाह जो आहे तो करू शकता किंवा तुळशी विवाह झाल्यानंतर देखील तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करू शकता. आधी मी सांगितलं, जर तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही किंवा तुम्हाला हा व्हिडिओ उशिरा मिळाला तर तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेला संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करू शकता. आता बघा, हा उपाय केल्यानंतर ते साहित्य त्या रात्री तिथेच राहू द्यायचं आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी याच्यातील एक रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर जी कवडी आहे ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये हे ठेवायचं आहे. ज्या लवंग आहेत त्यामध्ये तुम्हाला कापूर जाळायचा आहे आणि त्या लवंगा ज्या आहेत त्या पेटत्या कापरामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. असा हा उपाय केल्यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य सर्व काही येते. पुढच्या वर्षी हाच तुम्ही एक रुपयाचे नाणे आणि त्याचबरोबर जी कवडी आहे ती या उपायासाठी वापरू शकता. तर अवश्य हा उपाय तुम्ही तुळशी विवाहा दिवशी म्हणजे तेरा, चौदा किंवा पंधरा नोव्हेंबरला आता आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे, तुळशी विवाह दिवशी करा किंवा मग त्रिपुरारी पौर्णिमेला करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना तुळशी विवाह दिवशी किंवा पौर्णिमे दिवशी हा उपाय करता येईल.